आणि सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याकडे खूप लँग्वेज न्यूट्रल लोक आहेत. ते काय म्हणतात, लोकांना इंग्रजी माध्यमाची शाळा हवी आहे ना, मग देऊ देत की त्यांना. तुम्हाला मी इंग्रजी माध्यमाच्या शाळेची गणितं सांगतो. गेल्या 10 वर्षामध्ये महाराष्ट्रात जवळपास 30,000पेक्षा जास्त इंग्रजी माध्यमाच्या शाळांना परवानगी मिळालेली आहे. तुम्हाला काय वाटतं की जनमानसातनं आक्रोश निर्माण झालाय का की एवढ्या इंग्रजी शाळा पाहिजेत? एक इंग्रजी शाळा देण्याचा मंत्रालयातला दर 10 लाख रुपयाचा आहे. म्हणजे डेस्क ऑफिसरपासून मंत्र्याच्या PS पासून मंत्र्यापर्यंत ही व्यवस्थित इतकी भ्रष्टाचाराची जेवढी नीट व्यवस्था आपल्याकडे लागली आहे ना, तेवढी बाकी कशाचीच लागलेली नाही आहे. म्हणजे एका शाळेमागे 10 लाख रुपये, मग ती जर कॉन्व्हेंटची असेल तर आणखी वेगळी, ती जर CBSEची असेल तर आणखी वेगळी. म्हणजे इंग्रजी माध्यमाच्या शाळांची वाढती संख्या हे बदलत्या शैक्षणिक अर्थकारणाचं प्रतीक आहे. हे तुमच्या लक्षात आलं ना की मग तुमच्या लक्षात येईल की तुमच्या नाक्यावरची मराठी शाळा आपोआप कशी बंद पडते, स्ट्रक्चरल ऑडिटमध्ये ती शाळा कमकुवत कशी होते आणि अचानक 6 महिन्यामध्ये व्यापक हितासाठी ती शाळा दुरुस्त करून मग एखाद्या खाजगी संस्थेला कशी भाड्यानं दिली जाते. हे जे आहे ना, हे नाही कळलं आपल्याला. आता तुम्ही म्हणाल तुमच्या प्रश्नाचा उत्तराचा भाग म्हणून ह्यात मी काय करू शकतो, तर आम्ही आता मुंबईमध्ये अनेक ठिकाणी बिल्डर मंडळींनी शाळा ताब्यात घेण्याचा प्रयत्न थांबवण्यासाठी प्रयत्न करतोय. या सगळ्या प्रक्रियेमध्ये तुमचं स्वतःचं वैयक्तिक आयुष्य तुम्ही बंद करावं असं आमचं म्हणणं नाही, पण काम करणाऱ्या लोकांना तुम्ही रस्त्यावर उतरून थोडीफार मदत केली पाहिजे. कारण व्हॉट्सॲपवर मदत करून समाज बदलत नाही. म्हणजे आम्हाला सर्वाधिक धास्ती व्हॉट्सॲपवर मदत करणाऱ्या लोकांची आहे. तुमच्यासोबत आहोत, थम्सअप, तुम्ही ग्रेट आहात सर, हे कुणीतरी करायलाच हवं. म्हणजे कुणीतरी म्हणजे मी न करता कोणीतरी करायला हवं असं त्याचा अर्थ आहे. असे खूप मराठी म्हणजे त्याला फडके सरांच्या आगरकरांवरच्या पुस्तकामध्ये त्याला नरम सुधारक आणि गरम सुधारक असं म्हटलेलं आहे. व्हॉट्सॲपवरचे सुधारक हे सगळे नरम सुधारक आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे, 2 वाजता जागं झालो ना तर स्क्रोल करताना दीपक पवार आंदोलन करताना दिसतोय, कशाला बिचारायला वाईट वाटायचं, थम्सअप देऊन टाकलेलं बरं आहे. तर हे जसे फेसबुकवर कोणी का मेलेलं असेल ना, खाली माणसं RIP लिहून टाकतात. हे इतकं या प्रकारचा अबसेंट ॲक्टिव्हिझम जो आहे ना, त्यातनं थोडं आपण बाहेर पडलं पाहिजे.